नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, महाराष्ट्रामधील शेतकरी सातत्याने तणावामध्ये आहे, भीतीमध्ये आहे, भीतीच्या छायेमध्ये आहे आणि शेतकऱ्यांना सतत कशाची आणि कशाची तरी सातत्याने भीती असते. शेतकऱ्यांना भीती आहे पावसाची, प्रचंड पाऊस येईल आणि आपल्या पिकाचे नुकसान होईल, तर शेतकऱ्याला पावसाची भीती, शेतकऱ्याला वादळाची भीती. प्रचंड पाऊस आला आणि प्रचंड वादळ आलं, पिकं उभी पिकं आडवी झाली, ती भीती. शेतकऱ्यांना विजेची भीती, म्हणजे लाईटची भीती, विजेची भीती. लाईट कधी जाईल भरोसा नाही, दिवसा लाईट नसते, म्हणून आपल्या पिकांना रात्रीचं पाणी द्यावं लागते, मग ती भीती. शेतकऱ्यांना बँकांची भीती. शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या बँकेतून कर्ज काढलेलं असतं आणि जो माल केलेला आहे, जो पीक घेतलेला आहे आणि त्या पिकाला आता योग्य भाव मिळाला नाही आणि वेगवेगळे खर्च वाढलेले आहेत आणि मग बँकातून घेतलेले कर्ज वेळेवर भरली जात नाहीत, मग बँकांचा तगादा आणि म्हणून त्या बँकांची भीती शेतकऱ्यांना. म्हणजे सातत्याने शेतकरी हा तणावामध्ये आहे. परंतु सरकारची भीती, म्हणजे सरकारची भीती यासाठी की सरकार आता आपल्याला योग्य मोबदला देईल का, म्हणजे सरकार काही योजना काढेल का आपल्या मालाला, म्हणजे आपण घेतलेल्या पिकाला त्याचं उत्पादन ज्यावेळेला निघेल, पीक ज्यावेळेला निघेल त्या असणाऱ्या मालाला योग्य भाव मिळेल असं सरकार काळजी घेईल का, याची पण भीती. म्हणजे शेतकऱ्यांनी राबराब राबायचं आणि मंडईमध्ये मार्केटमध्ये त्याचा माल गेला आणि योग्य भाव मिळाला नाही, झालेला खर्च देखील निघाला नाही, तर शेतकऱ्याच्या मनात भीती निर्माण होते. मी आता घरी जाऊन काय सांगू बायका पोरांना, लोकांचे पैसे द्यायचे मी कसे, लोकांचं कर्ज मी कसं फेडू? तर अशा पद्धतीची भीती. आणि या सर्व नैसर्गिक भीती आणि वेगवेगळ्या कारणांच्या आणखी महत्त्वाचं म्हणजे जो शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांना 2-3 मुली आहेत आणि एक दोन मुलं आहेत, समजा 2 मुली आहेत किंवा एखादा मुलगा आहे, शेतकऱ्यांना भीती आहे आपल्या मुलींचे लग्न जमवण्याची. शेतकऱ्यांना भीती आहे आपल्या मुलाचं लग्न होत नाही याची. कारण शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुली द्यायला मागानात. अनेक शेतकऱ्यांच्या मुलांची वय झालेली आहेत, पण शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी मुली मिळणार, ती एक मोठी समस्या आहे. कारण अनेक मुलीच्या आईवडिलांना शहरातलाच जावे पाहिजे, त्याला 15-20 हजार पगार असला तर चालेल, पण तो शहरातला असावा. आणि मग प्रत्यक्ष शेतात करणारा राबराब राबणारा शेतकऱ्याचा मुलगा तो कितीही चांगला असला आणि आपल्या शेतात कष्ट घेणारा मुलगा असला तरी त्याला आपल्या मुली देत नाहीत. म्हणजे शेतकरी जावई नको अशी परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे मुलामुलीची लग्न जमत नाही. ही एक मोठी शेतकऱ्यांची चिंता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची चिंता जी आहे शेतकऱ्यांना आणि अनेक लोकांना, गावाखेड्यातल्या लोकांना, ती आहे वाघाची. विशेषतः पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका असेल, शिरूर तालुका असेल, आंबेगाव आणि त्या भागातील म्हणजे खेड, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, बनकर फाटा या ठिकाणी जे ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे आणि त्यामुळे वाघांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. शेतामध्ये ऊसाला पाणी देताना पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना भीती वाटते. मजूर असतात, ऊसतोड कामगार असतात, त्यांना त्या ऊसाच्या मळ्यात जायला भीती वाटते. कारण अनेक वेळेला ऊसाच्या मळ्यामध्ये वाघाची पिल्लं आढळलेली असतात आणि ती वाघाची पिल्लं जर इकडं तिकडं गेली आणि ते मग आपली पिल्लं त्या वाघाला, वाघिणीला मिळाली नाहीत, ते अक्षरशः दिवसा देखील डरकाळ्या फोडतात. आणि वाघाचं प्रमाण एवढं मोठं झालेलं आहे. नारायणगाव भाग असेल, जुन्नर असेल, आळेफाटा असेल, बनकर फाटा असेल, खेड मंचर आणि इकडे पारनेर तालुक्यात काही भागामध्ये वाघांचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि 15 दिवसात, 20 दिवसात अनेक गावामध्ये अशा घटना घडत आहेत की वाघांनी हल्ला केला आहे, छोट्या मुलांवर, वाघाने केला हल्ला आहे छोट्या मुलीवर, वाघाने हल्ला केला आहे म्हातारीबाईवर, वाघाने केला हल्ला तरुणावर आणि अक्षरशः नुसताच हल्ला करून ते तर जखमी होतात, पण अनेक जण त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचे प्राण गमावलेले आहेत. अशा घटना 15 दिवसात 8 दिवसात या भागामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये किंवा पारनेर तालुक्यामध्ये आणि आणखीनही काही भागामध्ये होत असतील, पण विशेषतः पुणे जिल्ह्यामध्ये याचं प्रमाण जास्त आहे, हे बाकी सत्य आहे. आणि वाघांची संख्या वाढली आणि त्या वाघाच्या भीतीने रात्री बाहेर पडणं तर मुश्किलच आहे, परंतु दिवसा देखील बाहेर पडणं मुश्किल आहे. विशेषतः शेतकऱ्यांना याची जास्त झळ पोचते, कारण शेतकऱ्याला त्याच्या शेतात जाणंच भाग आहे. गावापासून दूरवर असणारी आपली शेती आणि शेतामध्ये असणारे जे त्यांचे पीक आहे किंवा शेतामध्ये जी रात्रंदिवस कामं असतात शेतकऱ्यांना, आणि त्यासाठी एकट्या दुकट्याला शेतामध्ये जावंच लागतं, मुलांना शाळेत जावंच लागतं, शेतकऱ्याला पाणी भरायला जावं लागतं आणि अशा वेळेला वाघाचा अचानक दिवसा ढवळ्या हल्ला होतो आणि त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या बायका, मुलं, म्हातारी माणसं, अनेक शेतकरी यांचा जीव गेलेला आहे. हे रेकॉर्ड सरकारकडं आहे. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांना या वाघाची भीती बाकी प्रचंड प्रमाणात त्यांनी भीती घेतलेली आहे आणि बाहेर पडणं देखील मुश्किल झालेलं आहे शेतकऱ्यांना. आणि विशेषतः वाघ हा शेतकरी आहे त्याच्यावर हल्ला करतो असा नाही. वाघाच्या तडाख्यात कोणी भेटला, अक्षरशः मोटरसायकलवरून चालणाऱ्या माणसावर देखील वाघ हल्ला करायला लागले त्या जुन्नर तालुक्यामध्ये. तर परंतु जे गावातील वाणी मंडळी असतील किंवा व्यापारी असतील किंवा बाकीचे मंडळी आहेत, ती दिवसा शक्यतो बाहेर पडत नाहीत, परंतु शेतकऱ्यांना सातत्याने शेतामध्ये एकट्या दुकट्याला जावंच लागतं आणि त्यांच्या जनावरं असतील आणि त्यासाठी शेतकऱ्यांना सातत्याने त्यांच्या बायका मुलांना बाहेर पडावं लागतं आणि त्यावेळेला वाघांचा हल्ला होतो. आता माणूस मेल्याच्यानंतर सरकार काही मोबदला देते, परंतु या वाघाचा काही बंदोबस्त करण्यात येईल का? वाघाच्या एखाद्या गावामधून वनरक्षकांना तक्रार दिली जाते, वनरक्षण येतात, पिंजरा लावतात, वाघाला पकडतात आणि ते वाघाला जवळच कुठेतरी सोडतात आणि ते वाघ परत 4 दिवसांनी परत त्या गावामध्ये हजर असतात. अशी परिस्थिती जुन्नर तालुक्यामध्ये, शिरूर तालुक्यामध्ये, पारनेर तालुक्यामध्ये झालेली आहे, तेथील शेतकरी सांगतात. तर या वाघांना लांब कुठे सोडण्याची काय सोय करता येईल का? किंवा एक ते अंबानी म्हणून ते वनतारा गुजरातमध्ये ते हत्तींना सांभाळतात, अन्य प्राण्यांना सांभाळतात, जगाच्या वेगवेगळ्या देशातून ते प्राणी ते त्यांच्यामध्ये उपचार करतात. तर त्या वनतारामध्ये असणाऱ्या हजारो एकर जमीन आहे, त्या वनताराच्या किंवा रिलायन्सच्या माध्यमातून या वाघांना एका ठिकाणी कुठेतरी बंदिस्त करून म्हणजे ज्या ठिकाणी प्रचंड एखादी क्षेत्र असं निर्माण करायचं का तिथे एक प्रचंड कंपाऊंड असेल आणि त्या वाघांना त्या भागामध्ये 1000 एकर जागा असेल, त्या ठिकाणी वनराई आणि त्या ठिकाणी त्यांची काही खाण्याची सोय आणि अशा म्हणजे रिलायन्सच्या माध्यमातून, कंपनीच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणी त्या वाघांना एकत्रित करून त्या ठिकाणी त्यांचा बंदोबस्त केला तर काय होऊ शकेल का? सरकार काही करू शकते, सरकारने निर्णय घेतला तर काही करू शकते, त्यांच्याकडे एवढी तज्ज्ञ मंडळ आहेत. आता वाघांना मारलं हा गुन्हा आहे, वाघांना मारलं तर माणसावर कारवाई होते, त्याला सजा होते. पण वाघाने माणसाला मारलं, जिवंत माणूस मेला, त्या वाघाला काय होत नाही. त्या वाघाला पकडतात, लांब सोडतात, म्हणजे तिथे जवळपास जवळपास सोडतात आणि ते वाघ परत येतात. तर अशा वाघांचा कुठंतरी बंदोबस्त करणे म्हणजे असं काही बंदिस्त म्हणजे जे अभयारण्य आहेत मोठे मोठे त्या ठिकाणी वाघांना सोडून आणि तिथं त्यांना रेडीमेड काही सातत्याने जेवण म्हणजे त्यांचं जे मांस आहे ते पुरवलं तर खेड्यापाड्यातील माणसांना थोडीशी भीती दूर होईल. तर सरकार या वाघांचा बंदोबस्त करण्यासाठी काही पावलं उचलणार आहे का, की वेगळा काहीतरी निर्णय घेऊन या वाघांना एकत्रित करून एक मोठं अभयारण्य करून त्या ठिकाणी तटबंदी किंवा कुंपणाची मोठं एक प्रचंड प्रमाणात एक काहीतरी करून त्या वाघांना एका ठिकाणी ठेवता येईल का, आणि वाघापासून शेतकऱ्यांना किंवा ग्रामीण भागातील माणसांना संरक्षण मिळेल का, यासाठी सरकार काय करणार आहे, सरकारने काय ठोस भूमिका घेतली पाहिजे, अशा पद्धतीची ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मागणी आहे. तेव्हा मायबाप सरकारने या वाघांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा, कारण गावोगावी वाघाच्या हल्ल्यामध्ये माणसं मरतायत आणि बाहेर पडणं मुश्किल झाले, रात्री तर बाहेर पडत नाहीत. लोकांनी असणाऱ्या त्यांच्या कुत्र्यांना लोखंडी पट्ट्या लावून त्याला खिळे लावून तशा पद्धतीचं काही कुत्र्यांना संरक्षणासाठी शेतकरी प्रयत्न करत आहेत. अर्थात शेतकऱ्यांनी बाहेर पडताना गळ्याला मोठा म्हणजे शक्यतो एकटा शेतकरी किंवा शेतकऱ्याच्या कुटुंबीय कोणी बाहेर पडत असतील तर त्यांनी एक जाड कापडा बरोबर ठेवावा आणि आपल्या मानेला गुंडाळावा. वाघ शक्यतो मुंडकं पकडतो किंवा गळा पकडतो, इतरत्र वाघाने हल्ला केला तर माणूस जगेल, उपचार करेल, आणि एकदा वाघाने नरडं पकडलं तर माणूस तात्काळ मरतो. तर शेतकऱ्यांनी बाहेर पडताना एखादा जाड टावेल बरोबर ठेवला पाहिजे आणि सातत्याने आपल्या गळ्याभोवती जाड कपडा किंवा जाड टावेल सातत्याने ठेवणं गरजेचं आहे, की जेणेकरून जरी वाघाने हल्ला केला तर त्या टावेलाला किंवा तो जाड कपडा आहे त्याला त्याचे दात अडकतील आणि थोडा प्रतिकार केल्याच्यानंतर वाघ पळून जाईल. तेव्हा शेतकऱ्यांनी स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. अर्थात शेतकरी गावचे हुशार आहेत, ते प्रयत्न करतायत, पण अचानकपणे पाठीमागून हल्ला होतो. तर वाघापासून बचाव करण्यासाठी खरं म्हणजे शेतकऱ्यांनी हा सोपा उपाय आहे की सातत्याने एक मोठा जाड टावेल सातत्याने बरोबर ठेवणे व आपल्या गळ्याभोवती गुंडाळणे. म्हणजे जर आपण ओढ्याच्या साईडला, नदीच्या साईडला किंवा तलावाच्या बाजूने किंवा गर्द झाडीमध्ये किंवा ऊसाच्या क्षेत्रामध्ये आपण गेलो तर निश्चितपणे गळ्याला मोठा कपडा गुंडाळणं गरजेचं आहे. कारण इतरत्र जर वाघाने हल्ला केला तर त्याची ती जखमा बऱ्या होतील, पण नरडं सुरक्षित राहिलं तर माणूस जगण्याची शक्यता आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी किंवा शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी बाहेर पडत असताना, शेतात जात असताना एक जाड टावेल सातत्याने जवळ ठेवणे व तो गळ्यामध्ये गुंडाळणे. तर अशा पद्धतीचं काही उपाययोजना आपल्याला करता येतील. तरी बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया आपण माझ्या या व्हिडिओला लाईक करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. मायबाप सरकारने या वाघांचा बंदोबस्त लवकर लवकर करावा आणि अशा पद्धतीची सर्वसामान्य ग्रामीण भागातील जनतेची इच्छा आहे. तरी बंधू आणि भगिनींनो, आपण हा माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.